आज या ठिकाणी घोडगंगा किसान क्रांतीच्या मोर्चाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. गेली अकरा दिवस आणि तिचा शेवट आपण आज नाव्हऱ्यामध्ये केलेला आहे. म्हणून मी सर्व नेतेगणांचं अभिनंदन करतो आणि व्यासपीठ आणि माझे समोर बसलेले बांधव आणि बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, ज्यावेळेस घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालू झाला त्यावेळेस अनेक तरुण मंडळींनी आपल्या बँकेचं कोणी लोन केलं, कोणी कोणी टपऱ्या टाकल्या, कोणी जागा घेऊन शनी धंदे टाकले आणि आज त्या धंद्यावरती पाणी फिरलं. आज गेली दोन वर्ष झाल्यात त्यांना त्याचा हप्ता सुद्धा भरता येत नाही. ही कसली अवस्था आपल्या गावची झालेली आहे. मला एक तुम्हाला सांगायचं आवर्जून, एकशे तेरा एकर जमीन गावानं घोडगंगेला किंवा आपल्या तालुक्याच्या विकासासाठी दिली आणि त्याच्यातला मी पण आहे. मी सुद्धा सोळा एकर जमीन माझ्या वडिलांनी घोडगंगेला दिली. दुसरी गोष्ट एक अशी, एक उद्धव सदाशिव जाधव त्यांनी चार एकर जमीन घोडगंगेला दिली. मित्रांनो, त्याच्यावर केसी झाल्या, माझ्यावर सुद्धा केस आहे आणि त्याला हायकोर्टापर्यंत नेलं. ही चेअरमनची लायकी, हा चेअरमनचा कारभार. अरे करता काय तुम्ही सभासदांना? तुम्हाला सुद्धा वाटलं पाहिजे की आपण चाललोय कोणाकडे, आपल्या घोडगंगा चालली कोणाकडं, तरी म्हणतो नाही बापूच बरा आहे, बापूच बरा आहे. अरे मित्राओ, सगळं खाऊन संपलं, सगळं खाऊन संपलं आणि नंतर काय केलं त्यांनी, जे आर फिल्टरचं पाणी चालू केलं आणि लोकांना वाटलं आता बापूने मात्र आपल्याला पाणी फुकट दिलं. आणि ज्या वेळेस नळापाशी गेला आणि खाली डबा लावला, कशाचं पाणी धर नळाला, अरे कशाचं पाणी, ज्या वेळेस रुपया तू टाकशील त्यावेळेस तुला पाणी मिळेल, तसं बापू तुला पाणी थेंब सुद्धा फुकट देणार आहे. मला तुम्ही एक सांगा, आतापर्यंत पंचवीस वर्षामध्ये एक सत्ता असताना सुद्धा घोडगंगा का बंद पडला, त्याचे कारण तुम्ही का विचारले नाही? गेले अकरा वर्षामध्ये कैलासवासी बाबुराव पाचरणे आणि दादा पाटील फराटे यांनी पदयात्रा काढली होती आणि लोकांना समजून सांगितलं होतं आपला घोडगंगा डबघायला आलेला आहे, सभासदांनो जागे व्हा. नाही कोणी ऐकलं, नाही कोणी ऐकलं. आज नावऱ्याची बाजारपेठ तुम्हाला सांगतो पंचवीस टक्के चालू आहे, पंच्याहत्तर टक्के बंद पडली. आणि याचा सुद्धा तुम्ही नावरेकरांनी अजून विचार केला आणि गल्ली बोळीने मात्र कोपऱ्याने ऐकतो आणि बापूला फोन कर, काय बापू आमचं उखाडणार आहे, उद्या काय झालं तर बघू काय असेल ते.
मित्र, मला एक आता मी थोडक्यात आवडतो, मला एक तुम्हाला उदाहरण द्यायचंय. एक राजाची मुलगी होती आणि तिचं पण्य होतं, तिचं पण्य होतं माझ्या दारात एक शेळी आहे, शेळी, आणि ती दिवसभर चारून आणायची आणि संध्याकाळी हातामध्ये चिमूट घ्यायची आणि तिच्या पुढे नेली. तिने जर तोंड नाही लावलं तर मी त्याच्या गळ्यात माळ टाकल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांनी पण्य होतं. तिघजण भाऊ होती, पहिला गेला थोरला, त्याने आणली चारून, हातात चिमूट आणली, चिमूट आणली आणि शेळी फुल झाले, त्यांनी दचका मारला. अहो ती जनावर आहे, जनावर आहे. आणि दुसरा गेला, त्याने सुद्धा दिवसभर चारली आणि संध्याकाळी चिमूट आणली हातामध्ये आणि त्या शेळी पुढे धरली, तिने पण दचका मारला. दोन फेल झाली, राहिला तिसरा. तिसरा जरा चॅप्टर होता, तिसरा जरा हुशार होता आणि त्याने काय केलं, दिवसभर शेळीला बांधून टाकले, नुसतंच तिचं नाक हाणलं, नुसतंच तोंड हाणलं, काहीच काडी खाऊन दिले नाही. आणि संध्याकाळी चिमूट घेतली आणि त्या शेळी पोचल्या, तिला शेळीला माहिती होतं की हा मारितोय आपल्याला, खायचंच नाही. मग मला सांगा मित्र, याचं जर तोंड हाणलं तर तो परत कसं समोर येईल का आपल्या? सांगा मला तुम्ही. हा, याचा जर तोंड हाणलं तर तुम्ही तुमच्या समोर येईल का? आणि तरी म्हणतात बापूच्या नळाला पाणी येतं, म्हणजे बापूच चांगला. अरे पहिला रुपया टाक, तुला पाणी मिळेल. मित्र, जास्त वेळ घेत नाही, बरेच लोकांना बोलायचे आहे, बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु मी माझी रजा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.